Wardha जिल्हा पोलीस मुख्यालय येथे यंदाचा वीस वा नागपूर परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्धतेत पार पडला. महत्त्वपूर्ण सोहळ्याचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय वर्धा यांच्या वतीने करण्यात आलं असून या कार्यक्रमाला वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांची प्रमुख उपस्थिती होती. दरवर्षी महाराष्ट्रात आयोजित होणाऱ्या या राज्यस्तरीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचा उद्देश म्हणजे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे तपास कौशल्य अधिक विकसित करणे आणि त्यांच्या कार्यक्षमतेत भर घालणे हा आहे. यंदा नागपूर ग्रामीण, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यातील पोलीस संघांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. फिंगरप्रिंट विश्लेषण, गुन्हास्थळ निरीक्षण, फोटोग्राफी, संगणक ज्ञान, बॉम्ब डिटेक्शन आणि डिस्पोजल, बीडीडीएस तसेच श्वान पथक यांसारख्या कौशल्याची झलक पाहायला मिळाली. प्रत्येक संघाने दाखवलेली शिस्त आणि व्यावसायिकता प्रेक्षकांचे मने जिंकून गेली. या मेळाव्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महिला मदत कक्षांना बळकटी देण्यासाठी मिळालेला आर्थिक पाठिंबा. एनसीआरबी नवी दिल्लीकडून वर्धा पोलीस अधीक्षक कार्यालयाला प्रत्येक पोलीस स्टेशनसाठी अठरा लाख नव्याण्णव हजार पन्नास रुपये निधी मंजूर झाला आहे. या निधीतून आधीच ऑफिस टेबल, संगणक सज्ज, अलमारी यांचे वितरण झाले असून आजच्या कार्यक्रमात प्रत्येक पोलीस स्टेशनला pen drive, torch, bag, mobile व मोबाईल स्टँड यांचा समावेश असलेली विशेष किटही देण्यात आली. न्यूज एक्सप्रेससाठी सतीश काळे यांची बातमी.